नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज रवा बेसनच्या चक्क्या बनवणार आहे. तर यासाठी सुरुवातीला एक कप भरून रवा घ्यायचा आहे आणि डालडा टाकायचा आहे. तर मी सुरुवातीला थोडासा डालडा टाकणार आहे. तर आता डालडा वितळलेला आहे. तर आता रवा टाकायचा याच्यामध्ये. तर रवा थोडासा भाजत आल्यास याच्यामध्ये दीड दीड कप बेसन टाकायचे. तर मी याच्यामध्ये दीड कप बेसन टाकलेलं आहे. तर आता एकदम छान असं खमंग भाजून घ्यायचे. तर एकदम छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. तर मी मधून मधून थोडासा डालडा टाकलेला आहे. तर आता हे बाजूला काढून ठेवत आहे. तर आता याच्यासाठी चाचणी घ्यायची. तर मी दुसरीकडे ठेवलेलं आहे गॅसवर. तर मी इथं साखर दीड कप घेतलेली आहे. ज्या कपाने रवा घेतला होता त्या कपाने मी दीड कप साखर घेतलेली आहे आणि एक कप भरून पाणी टाकायचे. तर आता सारखं ढवळत राहायचे. एक तारी चाचणी बनवायची आहे. तोपर्यंत मी इकडं ताटाला तूप लावून घेणार आहे. तर आता तूप लावून घेतलेलं आहे, बाजूला ठेवायचे आणि विलायची पावडर घेतलेला आहे आणि रंग घेतलेला आहे पिवळा. तर बघू शकता एक तारी चाचणी तयार झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करत आहे. तर सुरुवातीला चाचणी आलेली नव्हती, नंतर एक तारी चाचणी आलेली आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे आणि याच्यात रंग टाकून घ्यायचा आहे आणि चमच्यानं ढवळून घ्यायचं आहे. तर आता हे चाचणीमध्ये एकजीव झालेला आहे. तर याच्यामध्ये आता भाजलेले रवा आणि बेसन टाकायचे. गॅस बंदच आहे आणि ह्याला अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे आणि चाचणीला आणि रवा बेसनला. तर ताटामध्ये ओतण्याची गडबड करायची नाही. असंच मी पाच मिनिट असंच फेटणार आहे. विलायची पावडर टाकलेला आहे. तर वरून थोडंसं तूप टाकलेलं आहे. तुपामुळे एकदम छान अशी टेस्ट येते. कढईमध्येच थोडंसं घट्टपणा आलेला असल्यावरच नंतर प्लेटमध्ये टाकायचे. तर बघू शकता एकदम घट्ट होत आहे. तर आता प्लेटमध्ये टाकणार आहे मी.
बघू शकता एकदम छान असं बॅटर तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीची पिठाची घडी झालेली असावी, घडी पडत आहे. तर आता एकदम छान अशा चक्क्या तयार होणार आहे. तर आता सर्व मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे. ज्या आकाराची Chakki बनवायची त्या आकाराच्या चक्क्या बनवू शकता तुम्ही. तर मी अशा पद्धतीने चक्क्या बनवून घेणार आहे. तर तुम्हाला एक काढून दाखवत आहे चमच्यानं. तर बघू शकता एकदम थंड झालेला आहे आणि चक्क्या पण छान निघत आहेत. तर तयार झालेले आहेत. तर बघू शकता एकदम छान अशा चक्क्या तयार झालेल्या आहेत. तर तर आठ ते दहा दिवस डब्यामध्ये भरून ठेवायच्या, तर आरामात टिकतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.